वरुड शहरातील सावता चौक परिसरातील मित्रमंडळींनी स्वखर्चाने प्रचार बूथ लावून आपल्या उमेदवाराला विधानसभेत पाठवण्यासाठी त्या बूथमधून प्रचार करीत आहे. या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
वरुड शहरातील सावता चौक परिसर हा अत्यंत गजबजलेला चौक आहे. याच चौकामध्ये काही कार्यकर्त्यांनी, काही मित्रमंडळींनी स्वतःच्या स्वखर्चाने इथे एक बूथ कार्यालय सुरू केलं आहे. नेमकं त्यांचं काय काय संकल्प आहे जाणून घेऊ. नेमकं प्रशांत, नेमकं तुम्ही ते बूथ सुरू केलं, काय सांगू शकाल?
आम्ही इथे जे बूथ चालू केलेलं आहे हे माझी मित्रमंडळी सर्व आग्रस्त होती का बुवा आपल्या एरियामध्ये काहीतरी बूथ असावं, चंदूभाऊचं बूथ असावं, आणि म्हणून मी म्हटलं ठीक आहे, तुम्ही म्हणता म्हणून मी पुढाकार घेतो आणि इथं बूथ आम्ही आमच्या मित्रपरिवारावर मिळून सर्व मिळून फ्रीमध्ये इथे बूथ आम्ही उभं केलेलं आहे. आणि ह्या बुथाचा आम्ही कोणाजोडून एकही रुपया घेतलेला नाही आणि एकाही रुपयाची कोणाला मागणीसुद्धा केलेली नाही. हे आमच्या स्वखर्चातून मित्रमंडळी आम्ही जे आहे आम्ही स्वतः इथं चहा पाणी वगैरे, पेपर वगैरे येतात, सर्व जे काही इथं नाश्ता पाणी येतात सर्व आम्ही जमा करून, सर्व मिळून जमा करून आम्ही येथे खर्च करत असतो. आणि कधी मी करतो, कधी गंगाधर करते, कधी आम्ही जमा करून करतो, असं ते चालू आहे कार्यक्रम. आणि आम्ही ह्या बुथाचा एकही रुपया कोणाला जोडून घेतलेला नाही आणि कोणाला मागायलासुद्धा गेलेलो नाही. आणि आम्ही स्वबळावर आणि स्वतःच्या ह्याच्यावर हे बूथ उभं केलेलं आहे.
एखाद्या उमेदवाराविषयी असं सुद्धा प्रेम आपण पाहू शकता की आज काही कार्यकर्ते, काही काही मित्रमंडळी यांनी स्वखर्चाने स्वतःच्या पैशाने त्यांनी बोलत आहे की त्यांनी स्वामी स्वतःच्या पैशाने ते बूथ सुरू केलं. आणि प्रशांत, नेमकं तुम्ही चंदूभाऊसाठीच का बूथ सुरू केलं?
मी चंदूभाऊसाठी म्हणजे मी हिंदुत्ववादी माणूस आणि त्यामुळे कसं अगोदर मी माणसाला बघितलं, मी चंदूभाऊ म्हणजे एक चांगले व्यक्तिमत्व आहे आणि स्वभाव वगैरे आणि त्यांचं जे गोरगरिबासाठी लढा देण्याची पद्धत ते मला खूप आवडते. अशीच म्हणजे डॉक्टर अनिलजी बोंडे यांची जी पद्धत होती गोरगरिबासाठी लढा देण्याची, धावून जाण्याची आणि कोणाच्या मरणाधरणात सुखादुखात सहभागी होण्याची, तशीच चंदूभाऊची सुद्धा त्याच पद्धतीची चाल आहे. त्यामुळे त्यांच्या ज्या याला मी प्रवृत्त होऊन मी ह्या चंदूभाऊचा निर्णय घेतला, चंदूभाऊला मदत करू, चंदूभाऊच्या मागं लागू. आणि तसे बाकी काय मी आतापर्यंत जे राजकारणामध्ये काम करत आलेलो आहे समजा अगोदरपासून, मी याच्या अगोदरही डॉक्टर बोंडे साहेबासोबत होतो, कारण का मला जो माणूस आवडते त्याच माणसामागं मी काम करत असतो. मला पक्षाचं काम नसतो करत मी. भारतीय जनता पार्टीमध्ये आहे बाबा भारतीय असं काही नाही, आम्ही माणसाचं काम करतो. मला डॉक्टर बोंडे आवडला, डॉक्टर बोंडेचं मला व्यक्तिमत्व आवडलं, त्यांचं ते धावून जाण्याची पद्धत आवडली, त्यांची ते आक्रमकता आवडली, किंवा जे जे काय त्यांच्या जे गोष्टी मला आवडल्या त्या गोष्टी आवडल्यामुळे मी डॉक्टर बोंडे साहेबांमागं 18 वर्षापासून जुळलेला आहे. आणि आता डॉक्टर बोंडे साहेबांनीच समजा जे चंदूभाऊला जे सहकार्य केलेलं आहे खूप मोठं आणि खूप मोठं, म्हणजे त्याची तुलनासुद्धा करता येणार नाही, इतकं मोठं सहकार्य चंदूभाऊला डॉक्टर बोंडे साहेबांनी केलेलं आहे.
आणि चंदूभाऊचा जो स्वभाव आहे तो सर्व मतदारसंघातल्या लोकांना माहीत आहेच, सांगायची काहीही जरूरत नाही, कारण का सर्व लोकांनाच माहीत आहे चंदूभाऊ काय आहे म्हणून. चंदूभाऊ एक साधे भोळे आणि खूप मनमिळाऊ स्वभावाचे व्यक्ती आहे.
चंदूभाऊ यावलकर.
काय सांग?
एक पक्ष म्हणून आम्ही BJP सोबत आहे आणि तशी भाजपची हवा आहे आणि टक्कर देण्यासाठी भरपूर काही 3-4 उमेदवार सोबत आहे आपल्या, पण आपला आत्मविश्वास कुठंच गमावू नये आपण, त्यासाठी आम्ही कार्यकर्ते एकत्र आहोत आणि या कार्यकर्त्याचा आत्मविश्वास आम्हाला नक्कीच जिंकून देईन आणि मोर्शी मतदारसंघात कमळाचा नक्कीच विजय होईल. जय श्रीराम.
वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये चंदूभाऊ यावलकर हे BJPवर उभे आहे आणि ते एक चांगले व्यक्तिमत्वाचे व्यक्ती आहे आणि त्यांचे कामं म्हणजे जे मागे आपल्या इथं पूर झाला होता, मोठा पूर आला होता, त्यांनी जे पूरग्रस्तांना ते काहीतरी मदत करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या पैशातून त्यांनी ऑपरेशन वगैरे हे ते केलं. आणि आपल्याला सपोर्ट म्हणजे असा करायचा आहे BJPला की BJP हिंदुत्वासाठी लढते, जे पार्टी हिंदुत्वासाठी लढेल आपला ते त्याला सपोर्ट आहे.
एखाद्या नेत्याविषयी असं सुद्धा प्रेम आपण पाहू शकतो. आज काही या सावता चौक परिसरात काही नागरिक आहेत, त्यांनी स्वतःच्या स्वखर्चाने इथे बूथ सुरू केलं आणि त्या बूथच्या माध्यमातून रोज एक आपल्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून त्यांची पाण्याची नाश्त्याची व्यवस्था इथे होत असतात आणि इथून प्रचार केला जाते की आपल्या नेत्याचा नेमकं काय ते काय मेसेज समाजापर्यंत पोहोचण्याचं इथे काही बूथचे पदाधिकारी आहे, काही कार्यकर्ते आहे, नागरिक आहे सुद्धा पुढाकार घेत आहेत. खरोखरच आज नेत्याविषयी असं प्रेमसुद्धा वेगळं आगळं वेगळं पाहायला मिळत आहेत. पाहत राहा कॅमेरा निकू बावणीचा प्रवीण सारखं चुडामणी न्यूज पोर्टल.
भारत माता की जय. जय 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 श्रीराम.